आई, तुला तुला गाऊन पण नाही आहे.
महाड शहरातील पंचशील नगर नवेनगर येथून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. रात्रीच्या वेळेस महिलांचे कपडे चोरणारा इसम सीसीटीव्ही मध्ये कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. नवेनगर येथील रहिवासी प्रदीप आनंद सोडकर यांनी संबंधित आरोपी विरोधात महाड शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे.
गेल्या बावीस वर्षापूर्वी आमच्या ह्या ठिकाणी वास्तव्य आहे पंचशील नगरमध्ये. आम्ही नवीन घर बांधले या ठिकाणी आणि ह्या घरामध्ये गेले दोन वर्षापासून चोरी, कपडे चोरी चोरीला जायचे. आमचे महिलांचे कपडे, धुतलेले कपडे, वाळत घातलेले कपडे चोरीला जायचे. आणि आम्हाला हे गेल्या सहा महिन्यापूर्वी आमच्या महिलांच्या लक्षात आले की कपडे आपले ह्या टाकलेले कपडे, वाळत टाकलेले कपडे कमी का व्हायला लागले, कपडे चोरी जातात कुठे? तर हा प्रकार गेले सहा महिने आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही तो चालू ठेवला होता, काय बाबा कपडे किती जात आहेत काय त्याच्या आमच्या लक्ष- आम्ही त्याच्यावरती लक्ष ठेवलं होतं, परंतु आम्हाला तो चोर सापडत नव्हता. मग आम्ही काय केलं त्याच्यावरती, आम्ही ह्या चोराला पकडायचं म्हणून आम्ही आमच्या ह्या संपूर्ण परिसरामध्ये आम्ही सीसीटीव्ही कॅमेरे बसवले. सीसीटीव्ही कॅमेरे बसवल्यानंतर एकतीस मार्च दोन हजार पंचवीस तो हा चोर रात्री दोन वाजून बावीस मिनिटांनी आमच्या वॉल कंपाऊंडच्या आतमध्ये येताना आम्हाला सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये तो दिसत आहे.
तक्रारदार व आरोपी हे एकाच नगरांमधील राहणारे असून एकमेकांचे शेजारी आहेत. रात्रीच्या वेळेस महिलांचे कपडे चोरीला जातात. तब्बल सहा महिने हा प्रकार सतत चालू होता. याचा पाठपुरावा करण्यासाठी तक्रारदार यांनी सीसीटीव्ही फुटेज बसवले आणि या सीसीटीव्ही फुटेजमध्ये महिलांचे कपडे चोरणारा कैद झाला. निलेश इल्या बाळा एनकर असे कपडे चोरणाऱ्या आरोपीचे नाव असून महाड शहर पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता तीनशे पाच बी कलमाप्रमाणे किरकोळ गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीवर गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करून कडक कारवाई व्हावी अशी मागणी येथील रहिवाशांनी केली आहे. मात्र पोलीस ठाण्यात किरकोळ स्वरूपाचा गुन्हा दाखल झाल्यामुळे येथील नागरिकांकडून नाराजगी व्यक्त केली जात आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस हवालदार पाटील या संपूर्ण तक्रारीचा अधिक तपास करीत आहेत. जागृत महाराष्ट्र न्यूजसाठी रामदास चव्हाण, महाड, रायगड.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.